सोलापुरातील रहिवासी अनिरुद्ध होमकर यांनी 21 शिवगणेश मंदिरं बांधून देण्याचा संकल्प केला असून यातील पाचवं शिवगणेश मंदिर बांधून पूर्ण झालं आहे.
सोलापुरातील रहिवासी अनिरुद्ध उर्फ कृष्णा होमकर यांनी 21 शिव तसंच गणेश मंदिरं बांधून देण्याचा संकल्प केला असून यामधलं पाचवं शिवगणेश मंदिर बांधून पूर्ण झाल्यानं मंदिरातील भगवान शिव आणि भगवान गणेश यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना श्री वीरनाथ मल्लीनाथ महाराज संस्थान औसाचे सद्गुरू गुरुबाबा महाराज औसेकर आणि गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या शुभाशीर्वादानं रविवार दिनांक 8 जून रोजी भक्तिभावानं करण्यात आली. प्रतिष्ठापनेसाठी गणेशयाग तसंच रुद्रयाग वेदशास्त्र संपन्न स्वामी गुरुजी यांच्या मंत्रोच्चारानं करण्यात आली. तत्पूर्वी सकाळी कमलाबाई थोबडेनगर इथल्या रहिवाशांनी श्री गणेश मूर्तीची मनोभावे मिरवणूक काढली. महिलांनी कलशयात्रा काढून आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गणेशयाग आणि रुद्रयागासाठी कृष्णा होमकर आणि कमलाबाई थोबडे नगरवासियांनी सपत्नीक यज्ञ केलं. त्यानंतर भगवान शिव आणि भगवान गणेश यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर महाआरती झाली. कार्यक्रमास उद्योजक नंदकिशोर भराडिया, अरुण होमकर, सुदेश मालप, सौ श्वेतांबरी होमकर, क्रीडा शिक्षक पवन भोसले यांची उपस्थिती होती. या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान सोलापूर शहरातील ज्या कोणत्या कॉलनीत अथवा सोसायटीत शिवगणेश मंदिर बांधून पाहिजे असेल त्यांनी संपर्क साधावा असं आवाहन कृष्ण होमकर यांनी केलं.